तर सरसंगट लॉसमध्ये जातात ना तुम्ही. परंतु तुम्ही वेगवेगळे केले तर पिकं काय होणार आहे? असं नसतंय मार्केट. सोयाबीनला भाव कमी असला तुरीला भाव चांगला असतो, तुरीला भाव कमी असला तर उडीला भाव चांगला असतो, मग उडीला भाव चांगला असतो. मग असं जर तुमचं जर पिकं असते तर काय झालं असतं?
कोणत्या तरी एका पिकाला भाव मिळाला असता.
हा?
कोणत्या तरी एका पिकाला भाव मिळते ना.
कोणत्या पिकाला एक भाव मिळतो. मग तुमच्यावर ते नापीक किंवा एखादं हे आलं असतं संकट, किंवा माझं मी लोही सगळं लॉस मध्ये गेले, यावर्षी सोयाबीन सगळं लॉस मध्ये गेलो, असं कधीच होऊ देत नाही शेतीमध्ये. शेती करत असताना स्मार्ट पद्धतीने शेती करायची, म्हणजे आधुनिक शेती करायची. आधुनिक शेती करत असताना दोन तीन पिकं लावायची. आंतरपीक करायची का? आंतरपीक किती लोक करतात?
आम्ही पण केली मका.
सगळ्यांनी आंतरपीक करायचं. सोयाबीन मुरुम आंतरपीक करा, उडीद करा, काही ना काही करा. आंतर कमी जर क्षेत्र असलं आंतरपीक करा. कारण की ह्याचं कारण एक आहे की मार्केटमध्ये जरी भाव पडला एखाद्या वस्तूचा तरी दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपण भरून निघतो. प्लस आंतरपिकामुळे आपला खर्चही कमी राहते लागते. ही गोष्ट बरोबर आहे. एकाच पिकामध्ये दोन पिकं, एकाच फवारणी दोन पिकं व्हायला लागले तुमचे. त्यामुळे आंतरपीक.